manoj jarange यांचा जथ्था अंतरवाली सराटीहून आता निघालेला आहे आणि तो आता अंकुशनगरकडे येतो आहे. अंकुशनगर साखर कारखान्याच्या पुढे अ, फाट्यावर गावातल्या सगळ्या महिला त्यांचे औक्षण करण्यासाठी थांबलेल्या आहेत आणि इथूनच या महिला पुढे manoj jarange यांच्या जथ्थ्यामध्ये सामील होणार आहेत आणि शहागडपर्यंत पायी चालत जाणार आहे. आपल्यासोबत manoj jarange यांच्या पत्नी पण आहेत. आपण त्यांना विचारूया की त्यांचं आता काय नियोजन आहे.
ते इथं आल्याच्या नंतर त्यांना त्यांचं औक्षण करणार आहे आणि शहागडपर्यंत त्यांच्यासोबत जाणार.
किती महिला जात आहे तुम्ही सोबत?
आतापर्यंत एकदाही नाही, पण आज शहागडपर्यंत जाणार.
आता तुम्ही शहागडपर्यंत त्यांच्यासोबत जाणार, त्यांना तुम्ही मनातून काय बळ देणार, काय तुम्ही म्हणजे तुमची पण काय मागणी असेल त्यांच्याकडे की काय व्हावं, काय तुम्हाला अपेक्षित काय आहे?
त्यांना एवढं सांगेन की तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घ्या आणि सरकारने लवकरात लवकर आरक्षण द्यावं, एवढी सरकारकडून मागणी.
काही तुम्ही पण यांच्यासोबत आले आहात, गावातल्या सगळ्या महिला आलेल्या आहेत, काय तुम्हाला तुमची काय भूमिका आहे, तुम्हाला काय वाटतं की काय याच्यातून फलित काय साध्य व्हावं?
त्यांनी आम्हाला आरक्षण लवकरात लवकर द्यावं एवढीच इच्छा आहे. आतापर्यंत त्यांनी द्यायला पाहिजे होतं, एवढा टाइम आणायला नव्हता पाहिजे आमच्यावर.
आता काय तुमचं नियोजन आहे, काय करणार आहात तुम्ही?
आता इथं औक्ष- औक्षण करणार आहे आणि त्यांच्यासोबत आम्ही शागड
शहागडपर्यंत जाणार आहे, शहागडपासून तुम्ही परत येणार.
हा.
या सर्व महिला इथे जमलेल्या आहेत manoj jarange यांचं स्वागत करण्यासाठी आणि त्यांना त्यांच्या पुढच्या प्रवासाला शुभेच्छा देण्यासाठी. अमेय पाठकसह आनंद साई, Lokmat डॉट कॉम, जालना.